हिंडाय रे हो, दुसरे पोसे भात कापून ना कामावर गेले.
अरे आपले हो भरमसाठ, कसं कामाला जाऊ?
ए, तुम्हाला एक बात सांगू?
सांग ना, त्यात काय?
अरे तुमच्या हारी मी डोंगराला हिंडाई ना मना घरा झगडज.
अरे पण तुला थोडी ना झगडज, आम्हाला होतं झगडज. देवला तुझी झाडेत पाडू.
तुम्हाला तर सांचे झगडज तुझा फक्त, पण मना तर कुडज सांचे.
अरे आपण नुसते धुवून कुठेतरी कामाला जायचं.
अरे पण आपले भरमसाठ, कुठे कामाला जाऊ? अरे काम तर नको गसू, पण पैसे पाडत व्हा तसं आहे का भगत तर गवस.
अरे माझा एक मित्र आहे, त्याचे ओळखीचा एक भगत आहे, त्याला बरोबर फोन करा हा मी.
अरे अरे मार मार मार, होता आला आला. अरे कोणावर फोन करला? अरे सागर. हॅलो.
काय रे, कुठं रे?
काय रे?
अरे आपल्या डर ये ना.
हे थांब आलो.
जा, जा.
अरे येईल ना का फसवल रे?
अरे नाही फसव, माझा विश्वास आहे त्यावर. चल ना बरं, जाऊन पाहू.
अरे काय मेले आहे फोन करला तर काय जण गेम खेळतो तो तसा नाही केलेला काय वाहरला तर जाय बरं आता. अरे माल वाहरला पण तेच्या जुग दिसत नाही, ते मेले आहे फसवला काय त्यांचे पुढं ते मी येऊन बसलो का बरं थांबायला लागेल, वाट पाहून हटलो यांच्याच मेल्यांच्या ठिकाण नाही जायला लागेल घरा. थांबा बर फोन लाव कोठा आता.
अरे थांबा थांबा, कोणाचा फोन आला आहे? अरे शर्मिकाचा. हॅलो.
हॅलो, कोठरा हास? अरे वाट पाहून हटलो.
थांबा, तुला घडपावर नाही वाट बाबा काय?
काय घडीभर घडीभर ये ना लवकर, नाही तर घरा जाऊन घरचा काम टाकून दिला हो.
हा ठेव, आलो आलो.
ए चला लवकर, एक ते फसवला आहे ना, एक ते वाट पाहून हटला आहे, एक ते चाचाईल सावा.
ते नक्की, चला लवकर लवकर.
काय शर्मिक भाई?
भाई ना फाय, माल नको सांगू, तो वाट पाहून हटला हो.
अरे चालून चालून पाय दुखला हा.
तर का पाणी आणून देऊ?
चालून चालून हटलो नाही होतं, उलटच सांग, पाणी आणून सांग देव.
अथ ओढे कैसी बसून बसून ना काय तुम्हाला सांगू?
कामासाठी दिला हो ना का ते भांडाई दिला हो?
अरे पण आता तुम्ही सगळे आहे काय मला फोन करून वाहरला?
नाही नाही, तुझे काम आहे.
तुम्हाला सगळ्यांना काय एवढा माझ्याशी काम आहे? मी का भगत आहो मला फोन करून वाहरला?
भगत नाही ना, तू आमच्यासाठी भगतासारखा माणूस आहेस.
अरे ही साधी बात नाही, चांगली आरामात बसून करायला लागेल.
अरे खिशात 10 पण आहे, पैशाचा जुगाड कर ना.
अरे मी का बँकेत कामाला होतं पैशांचा जुगाड करू?
अरे तू बँकेत नाही कामाला, पण तुझ्यावर एखाद बाबा बाबा तो पैसे पैसे पाडतो बा ते.
हा, एक मला बाबा माहित आहे, तो दूर फार राहत आहे डोंगरात, आपल्याला चालाय फार लागेल.
अरे बस काय, थोडी ना आपल्याला रिंगसात जायचं आहे, आपले हळूहळू चालतच जाणार रे.
अरे बस काय, पैशासाठी कुठं पण जाय तयार. अरे पण ते बाबाला काय कोंबडा बकरा तर लागत हवा ना?
त्याला तसा काही नाही लागत, फक्त एक जडीबुटी लागत आहे.
कोणची जडीबुटी?
अरे एक कवली सागाची डिरी लागत आहे.
ते तर आपले वाटेलाच घेऊन एखादीकडे नाही हो.
अरे ते बाबाचा मला माहित आहे, त्याचा ठिकाणच नाही आहे, त्याला दूरदूरची माणसा फार नाही आहेत. आपल्या आता घरा जाऊ ना, उद्या सकाळीच जाऊ.
हा, तर चालेल, तर चला.
चालेल तर मग.
चालेल.
अरे यांना सांगेल सकाळीच जायचं आहे ना, हे अजून येत के नाही? थांबर फोन लाव.
फोन आला. अरे श्रमिकचा. हॅलो.
हॅलो.
काय रे?
कोठ राहास?
अरे थांब मडबा थांब, अर्धे वाटेला हा.
अरे ये ना लवकर, सकाळी बाहेर आहे ना, तर तो ठिकाणाला नाही रह, लवकर ये.
आला, आलो, ठेव. अरे कैचा रे दिल तर?
अरे मी आताच असं आलो ना, आता बसलो ना, तुम्हालाच फोन लावला. अरे ना तो बारका नाही काय आला?
अरे त्यांच्या इथे जादेल तर बाबासनी कुटायला लावेल होता, लढत होता, तर आम्ही दूरशीच पडलो.
अरे तो नाही आला तर चला आपले तरी, नाही तर आपल्याला टाइम होल.
चला, चला.
चला. ए थांबा थांबा, आपली इथे जडीबुटीचा नाही विसरलो, आपल्याला इकडेच गवसायला लागेल.
ते तर आपल्या इकडेच गवसून पडत तरी.
ए थांबा, आपल्याला इकडेच कुठेतरी कसा लागेल. एक जण इकडे जा, एक जण इकडे जा.
तुम्ही इकडे जा. अरे पण कोठे गवसू रे? लाला गवसायला लागेल ना, ते टाइम होल.
अरे यायला आपण बाकीच हा ते रे.
ए, गवसली आहे.
कोठे? चला.
चला.
अगे फार हटलो, अजून कोठे रे दूर आहे?
अरे जास्ती नाही होत, येथेच आहे.
अरे थांबा, फार हटलो, पाणी पिण्या जाऊ आपले.
हा, पाणी पिवता. ए थांबा, हो ते इथेच बाबा झाडाखाली राहत आहे.
अरे खडाडेसा कोणतरी आला आहे का काय, चांगला राहायला लागेल.
ए बाबा, बाबा, एक तुझ्याशी काम आणला आहे.
काय पोरा हो काम आणला ना? तोंडावरशी तर तिघ हो उशाटेसे दिसा.
अरे यो तर तोंडावरशी चोलख, फार डेंजर बाबा आहे का काय?
ए तुला मी सांगेल ना काय, यो बाबा फार डेंजर आहे, यो आपला काम करल.
काय पोरा हो फुसफुस करा, काय काम होतं मना सांगा ना.
काही नाही बाबा, ते आमचीच बात होते.
पोरा हो ओढा, तुम्हाला माझ्याशी काय काम आहे?
अरे बाबा, आमचे गावातले पोसे भाता कापून ना कामाला गेले.
आम्ही गावात निस्तेच हिंडू ना, खिशात 1 रुपया नाही, तरी तुझे जवळ आलो.
तुमची अडचण मी समजलो पोरा हो. तुम्हाला काय पैसे पाडायचे हा काय?
हा बाबा, हा बाबा.
तुमचा काम होऊन जाईल, पण एक जडीबुटी नेले काय, सागाची डिरी?
ई बाबा, खिस्यातच आहे माझे.
तुमचा काम होऊन जाईल. ही जडीबुटी माझ्याकडे दे.
धर बाबा.
ही जडीबुटी तुम्हा पाळून ठेवा, काम झाला आहे.
हा.
पोरा हो थांब, माझी मी वस्तू घेत आहो. पोरा हो, तुमचा काम नाही जमायचा.
बाबा, पण कोणता तरी उपाय हवा ना.
हा पोरा हो, एक उपाय आहे. तुमच्या गावातले पोसे कामाला दिला हा ना, त्यांना फोन लावा ना, तिथे तुम्ही हो कामाला जा. योच एक उपाय आहे. आता तुम्ही असा करा, तुमची घरा जा ना, उद्या सकाळीच बोचका बांधून ना कामाला जा.
हा बाबा, तुझा हो बरोबर आहे. चल तर बाबा, चाललो.
हो तर पोरा हो, जा आता.
बसा बसा ना, तुम्हाला एक बात सांग. तुम्हाला सांगेल ना का फुकटचं पैसे नाही भेटत, नुसतंच एवढे दूर चालतो चालू.
आता जाऊ ना, सकाळी उठू ना, बसका बांधून ना कामाला जाऊ.
तुमचे करताना एवढे दूर चालत आलो ना, एक रुपा पण हा भेटला. चला घरा.
चला.